दीपाली, शिवसेना आणि काँग्रेसमधल्या विचारसरणीमध्ये जमीन अस्मानाचा फरक आहे हे तर उघड आहे, मात्र यावरच बोट ठेवल्यावर प्रियंका चतुर्वेदींना इतका राग का यावा?
निश्चितच हेमाली, आज त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला गेला. 10 वर्षांपासून त्या काँग्रेसमध्ये सक्रिय राजकारण करत आहेत, राष्ट्रीय प्रवक्त्या आहेत आणि ज्या पद्धतीने आपण पाहतो सोशल मीडियावर त्या कायम भाजप असेल, शिवसेना असेल, सर्वच जी टीका काँग्रेसवर होते त्याला त्या सडेतोड उत्तर देत होत्या. मात्र जेव्हा ही सगळी विचारधारा बाजूला ठेवून जेव्हा त्या स्वतः हिंदुत्ववादी जो पक्ष आहे, शिवसेना आहे, त्यामध्ये प्रवेश करतात तेव्हा अर्थात जेव्हा पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला, जेव्हा मी त्यांना प्रश्न विचारला तेव्हा त्यांचं उत्तर ज्या पद्धतीने आपलं पाहिलं की त्या स्पष्ट नव्हत्या की त्यांनी जो विचारधारेतला फरक आहे, जो आयडिओलॉजीतला फरक आहे त्याचं नेमकं स्पष्टीकरण काय आहे.
हं.
कारण जेव्हा त्या आता शिवसेनेत आलेल्या आहेत, आपल्याला माहिती आहे की भाजपा आणि शिवसेना यांची युती आहे महाराष्ट्रात. त्या आता यापुढे त्यांनी सांगितलं की मी मुंबईची आहे, मी त्या गोरेगाव दिल्लीतून आता मुंबईतील गोरेगाव या ठिकाणी त्या आता शिफ्ट झालेल्या आहेत. त्यामुळे निश्चितच महाराष्ट्रात भाजपा आणि शिवसेनेच्या युतीमध्ये अर्थात त्यांना हे प्रश्न विचारले जाणार आणि याचं काय उत्तर त्यांच्याकडे नव्हतं हे खरं तर धक्कादायक बाब होती.
हं. हं, हं.
कारण जेव्हा तुम्ही काँग्रेसमधून शिवसेनेत प्रवेश करता तेव्हा अर्थात महायुतीमध्ये प्रवेश करता. कारण जर आपण ज्या पद्धतीने पाहतोय की देवेंद्र फडणवीस असतील, उद्धव ठाकरे असतील, नरेंद्र मोदी आणि उद्धव ठाकरे असतील, हे सर्व एकत्र निवडणुकीचा प्रचार करत आहेत आणि अशा वेळेला तुमची नेमकी काँग्रेसमधून शिवसेनेत आल्यावर तुमची नेमकी भूमिका काय हे स्पष्ट व्हायला पाहिजे.
हं.
शिवाय शिवसेनेची जी भूमिका कायम राहिलेली आहे ती भूमिपुत्रांसंदर्भातली राहिलेली आहे, मराठी माणसांसंदर्भातली राहिलेली आहे.
बरोबर.
त्यामुळे भूमिपुत्रांना प्राधान्य देण्याबाबतची देखील त्यांची काय भूमिका आहे अशा कुठल्याच प्रश्नांची उत्तरं देण्यास त्या तयार नव्हत्या.
हं.
हेमाली,
हं, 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 हं. त्यांनी म्हणताना म्हटलेलं आहे प्रियंका चतुर्वेदींनी की प्रियंका गांधी, सोनिया गांधी, राहुल गांधी यांनी कुणीच महत्त्व दिलं नाही आणि म्हणून त्या नाराज आहेत आणि त्यामुळे त्या शिवसेनेमध्ये प्रवेश त्यांनी केलेला आहे. मात्र शिवसेनेमध्ये असं कोणतं महत्त्वाचं पद त्यांना दिलं जाणार आहे किंवा असं कोणतं महत्त्वाचं खातं किंवा आणखीन काही महत्त्वाची जबाबदारी त्यांच्याकडे दिली जाणार आहे याबद्दल त्यांनी काही म्हटलेलं आहे की हे केवळ सगळं सोयीचं राजकारण आहे?
निश्चित सध्या ज्या पद्धतीने त्यांनी आपल्याशी बोलताना माहिती दिलेली आहे त्यानुसार कोणत्याही आश्वासनांवर त्या शिवसेनेत आलेल्या नाहीयेत.
हम्म.
त्यांचं म्हणणं असं आहे की मी मुंबईची आहे, मी लहानपणापासून शिवसेनेला पाहते आणि शिवसेना ज्या पद्धतीने महिला आणि बालकांना प्राधान्य देत आहे, महिलांच्या सुरक्षेला प्राधान्य कायम दिलं गेलं आहे, या भूमिकेमुळे त्या शिवसेनेत त्यांनी प्रवेश केलेला आहे.
हम्म.
मात्र राजकीय दृष्ट्या राजकीय त्यांची जी महत्वाकांक्षा आहे ती सुद्धा लपून राहिलेली नाही, कारण लोकसभेच्या निवडणुकीसाठी त्यांना तिकीट पक्षाकडून म्हणजेच काँग्रेसकडून देखील नाकारण्यात आलं, हे देखील त्या उघडपणे बोलल्या आहेत.
हम्म. हम्म.
मात्र पक्ष सोडण्याचं हे कारण नाहीये, पक्ष सोडण्याचं कारण महिला म्हणून त्यांचा सन्मान केला गेला नाही हे कारण त्यांनी निश्चितच पुढे केलेलं आहे.
हम्म. हम्म.
मात्र शिवसेनेकडून सध्या तरी त्यांच्यावर कोणतीही जबाबदारी देण्यात आलेली नाहीये.
हम्म.
मात्र थोड्या वेळापूर्वी शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची जी पत्रकार परिषद झाली त्यात असे संकेत मिळाले आहेत की कदाचित त्यांना राष्ट्रीय पातळीवर शिवसेनेचा चेहरा म्हणून त्या पुढे दिसू शकतात.
नक्की. हम्म, हम्म, हम्म. नक्की.
हेमाली.
धन्यवाद दीपाली, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.